बाहेरून आलेल्या राजाने प्रजेचा छळ केलेला होता. त्या छळाला कंटाळून प्रजेने राजाचा सत्यानाश केला आणि विजयाची गुढी उभारली. या सत्य घटनेची पुनरावृत्ती होणार आहे. अशीच गुढी अमरावती शहरात महाविकास आघाडीचे उमेदवार विरोधकांचा पराभव करून उभारतील, असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांसह आमदार यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचार कार्यालयाचे आज मोठ्या थाटात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत उद्घाटन झाले. यावेळी गुढीपाडव्याच्या निमित्ताने विजयाची गुढी देखील उभारण्यात आली. ही गुढी विजयाची गुढी असून अमरावती जिल्ह्यातील मतदार बळवंत वानखडे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करतील. अमरावतीची संस्कृती आणि वातावरण खराब करणाऱ्यांना व बाहेरून आलेल्या नौटंकी बाजांना घरी बसवून त्यांना त्यांची जागा दाखवून देतील, असा विश्वास देखील उपस्थित पदाधिकारी कार्यालय उद्घाटक प्रसंगी व्यक्त केलेला आहे. प्रारंभी लोकसभेचे उमेदवार बळवंत वानखडे व महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी गुढी पूजा अर्चना करून विजयाचा निर्धार व्यक्त केला. प्रचार कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या वतीने उभारण्यात आलेली विजयाची गुढी ही मोठ्या दिमाखात डौलत होती. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अमरावती महानगरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास आघाडीचा वा रे पंजा, वा रे पंजा! बोल भारत माता की! बळवंत भाऊ, तुम आगे बढ़ो! वा रे पंजा!
भारतामध्ये एक बाहेरून आलेला राजा होता आणि तो स्थानिकांवर खूप अन्याय करत होता. स्थानिक लोकांनी त्या राजाचा सर्वनाश केला आणि त्या दिवशीपासून, शक राजा म्हणून होता, त्या दिवशीपासून गुढी उभारली जाते. आज देखील महाविकास आघाडीच्या माध्यमातून बाहेरचे आलेल्या लोकांचा आम्ही सर्वनाश करणार आहे आणि महाविकास आघाडीची विजयाची गुढी या ठिकाणी
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.